नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी. सातव्या वेतन आयोगाचे हप्ते आता रोखीने अदा करणेबाबत एक महत्त्वपूर्ण परिपत्रक निर्गमित. चला तर पाहूया सविस्तर शासन निर्णय. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. ही अत्यंत आनंदाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओ आवडल्यास लाईक करायलाही विसरू नका. सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांचे सातव्या वेतन आयोगाचे हप्ते रोखीने अदा करणेबाबत शासनाच्या शालेय शिक्षण आणि क्रीडा विभागाकडून अत्यंत महत्त्वपूर्ण शासन परिपत्रक निर्गमित करण्यात आलेलं आहे. 19.02.2024 रोजीच्या पत्रानुसार एनपीएस, डीसीपीएस खाते नाही अशा सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांचे सातव्या वेतन आयोगाचे हप्ते आता रोखीने देणेबाबत शासन निर्णयात म्हटलेले आहे. सन 2005 पूर्वी विना अनुदान, अंशतः अनुदान तत्वावर कार्यरत असणाऱ्या, परंतु सन 2005 नंतर 100% अनुदानावर आलेल्या शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना परिभाषित अंशदायी निवृत्ती वेतन योजना, राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजना लागू असून यापैकी काही शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी यांनी तांत्रिक अडचणीमुळे राष्ट्रीय निवृत्ती योजनेचे खाते उघडले नसल्याचे निदर्शनास आले आहे. त्यामुळे आता सदर कर्मचाऱ्यांचे राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजना खाते आणि परिभाषित अंशदायी निवृत्ती वेतन योजना खाते नसल्याने शासन निर्णयाच्या तरतुदीनुसार आता सातव्या वेतन आयोगाचे हप्ते अदा करता येत नाही. अशा सर्व सेवानिवृत्त शिक्षक आणि कर्मचाऱ्यांनी राष्ट्रीय निवृत्ती वेतन आयोगाचे खाते उघडले नाहीत व ते सेवानिवृत्त झालेले आहेत, अशा शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना आता आयोगाचे हप्ते रोखीने देण्यात यावे, असे या शासन निर्णयात नमूद करण्यात आलेले आहे. पाहत चला नवीन अपडेटसाठी education tech YouTube channel. नमस्कार.